करमाळा पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा दहा किलो गांजा जप्त. करमाळा पोलीस ठाणेकडील डी बी पथकातील पोलीस अंमलदार पोलीस नाईक नऊशे बारा वैभव राजेंद्र ठेंगल यांना गोपनीय खबर मिळाली की मौजे कुंभेज फाटा, पोपळज रोड येथे एक इसम गांजा विक्रीकरता घेऊन येणार आहे, अशी खबर मिळाली. रणजित माने साहेब यांना सदरची खबर सांगताच पोलीस निरीक्षक श्री रणजित माने यांनी सदरबाबत सापळापूर्व तयारी करून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नारायण शिरगावकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, अकलूज विभाग अकलूज, अतिरिक्त चार्ज करमाळा उपविभाग करमाळा यांना सदर खबरीचे बाबत माहिती देऊन त्यांचे प्राधिकार पत्र घेऊन त्यांचे सूचनेप्रमाणे सापळा कारवाई करण्याकरता पथक तयार करून पथक प्रमुख स्वतः श्री रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Popat Tilekar, police sub inspector Pakhare, तसेच पोलीस अंमलदार पोलीस नाईक अकराशे बासष्ट मनीष पवार.
आज करमाळा पोलिसांच्या वतीनं अ, एक गांजाबाबत कारवाई करण्यात आली आहे, त्याबाबत काय माहिती देता येईल?
अ, नमस्ते, मी P I Ranjit Mane, Karmala police Thane. काल दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही अ, सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या अ, व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये अ, साधारण दहा किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदरची अ, सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे अ, पोलीस अ, अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे additional S P sir Shri Pritam Yawalkar sir, D Y S P sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Akluj D Y S P यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाज आहे?
साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपयांचा दहा किलो गांजा जप्त केलेला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.